Shri Swami Samarth. आज शनिवार 13 जानेवारी 2024, पौष शुक्ल द्वितीया. आज चंद्राचं भ्रमण मकर राशीच्या श्रवण नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला भावनिक निर्णय घेण्यासाठी भाग पाडणार आहे. आज तुम्ही घेतलेला निर्णय तुमच्या कार्यक्षेत्रावर, आयुष्यावर दूरगामी परिणाम करणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. महत्त्वाचे निर्णय घेत असताना तुम्ही वरिष्ठांचा किंवा सहकाऱ्यांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. कायदेशीर प्रकरणांमध्ये आज तुम्हाला यश येईल. तुमचे व्यावहारिक निर्णय आज योग्य ठरणारे आहेत. कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला मोठा अधिकार आणि मान सन्मान प्राप्त होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पोपटी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण हे आर्थिक स्थिरता देणार आहे. भाग्यवृद्धीच्या दृष्टीनं आजचं ग्रहमान तुम्हाला विशेष अनुकूलता प्रदान करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. वरिष्ठांचा आणि सहकाऱ्यांच्या मदतीनं आज तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आज कार्यक्षेत्रामध्ये मोठी स्पर्धा निर्माण करणार आहे. परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. आज दगदगीचा दिवस जाण्याची शक्यता आहे. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींना श्रवण नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण हे भावनिक सौख्य देणार आहे. आज तुमचा आनंदी आणि उत्साही दिवस जाईल. जोडीदारासमवेत आज तुम्ही आनंदी वेळ घालवू शकाल. प्रेमी युगुल नवविवाहितांसाठी आजचा दिवस हा विशेष महत्त्वाचा जाईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. व्यावसायिक पातळीवर आज तुमचे निर्णय योग्य ठरणारे आहेत. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींना आजचं ग्रहमान हे सावधपणे निर्णय घेण्याचं आहे. आज धावपळीचा आणि दगदगीचा दिवस जाण्याची शक्यता आहे. व्यवसायामध्ये आज वर्दळीचा दिवस जाईल. प्रलंबित कामं पूर्ण करण्यामध्ये आज तुमचा दिवस व्यस्ततेमध्ये जाईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं ग्रहमान हे अनुकूलता दर्शवणार आहे. भाग्यवृद्धी करणारा आजचा दिवस आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण हे महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. जोडीदारासमवेत तुम्ही आनंदी वेळ घालवू शकाल. विपरीत परिस्थितीवर मात करण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. राहत्या घराशी निगडीत काही समस्या असतील तर त्या सोडवण्यामध्ये तुम्हाला आज यश येईल. वरिष्ठांचा आणि सद्गुरूंचा सहवास लाभण्याची शक्यता आहे.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं श्रवण नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण भावंडांचं सौख्य प्रदान करणार आहे. घरातील लहान मुलं आणि भावंडांच्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते, परंतु आज स्पर्धेलाही तुम्हाला सामोरं जावं लागणार आहे. व्यवसाय किंवा नोकरीमध्ये निर्माण झालेली स्पर्धा तुमच्या कामाचा दर्जा सुधारवणारी आहे, त्यामुळे या स्पर्धेकडे तुम्ही सकारात्मकतेनं बघणं गरजेचं आहे. आजचा दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र लाभाचा आहे. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. धनुराशीच्या व्यक्तींना आजचं ग्रहमान हे अनुकूलता प्रदान करणार आहे. अडीअडचणी सोडवण्यामध्ये आज तुम्हाला श्रवण नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण सहाय्यभूत ठरणार आहे. जुनी येणी वसूल करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं यासाठी आज तुम्ही विशेष प्रयत्न करणं आवश्यक आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण हे भावनिक पातळीवरती तुम्हाला सकारात्मकता देणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला हा अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचं संकेत देणार आहे. भावनिक होऊन कुठलाही आर्थिक निर्णय तुम्ही घेऊ नये, त्यामध्ये तुम्हाला मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. शेअर्समध्ये आणि जमीन जुमल्यामध्ये आज तुम्ही गुंतवणूक सावधपणे करावी. कुठल्याही प्रलोभनांना आज तुम्ही बळी पडू नये. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण हे दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त करणार आहे. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय, परदेशामध्ये शिक्षण घेणं यासाठी जे विद्यार्थी मंडळी किंवा व्यावसायिक प्रयत्न करत आहेत त्यांच्यासाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे.